बुद्धाच्या प्रती तुमच्या मनामध्ये भाव उत्पन्न होणार नाही. म्हणून हा पहिला गुण तुमच्यातला आहे माझ्या बांधवांनो, की तुम्ही श्रद्धावान बनलं पाहिजे. श्रद्धा हा भाव तुमच्या श्रद्धेचा भाव निर्माण झाला पाहिजे. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कृती करताना त्याच्यामध्ये श्रद्धा हे असणं अनिवार्य आहे. आणि म्हणून उपासकातला पहिला सद्गुण, पहिला गुण की ज्याच्या धारण केल्याने, ज्याच्या आचरणाने, ज्याच्या अनुसरणाने एखादा व्यक्ती हा उपासक म्हणून गणला जातो, उपासका म्हणून गणल्या जाते, तीच व्यक्ती जिच्यामध्ये श्रद्धा, पहिला गुण. दुसरा गुण आहे, गेले की काय हाय, दुसरा गुण कोणता आहे? शील. शील म्हणजे काय? पवित्र जीवन जगण्याचे तत्व. तत्व तत्व हे स्वतःहून धारण करायचे असतात, ते कुणी लादायचे नसतात. त्याचा स्वतःहून आपण अंगीकार करायचा असतो. मग किती शील दिले भगवंताने आम्हाला सामान्य उपासकांना? किती शील सांगितले? पंचशील सांगितले. उपासक त्यालाच म्हणता येते, उपासिका त्यांनाच म्हणता येते. किमान या उपासक उपासकाने, किमान या सद्ग्रस्ताने या पंचशीलाचं पालन आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. किमान पंचशील. आणि मग जशी जशी तुमची प्रगती होईल अष्टशील पालन करा, जशी जशी प्रगती होईल दशशील पालन करा, भिक्षू जीवन जगा, भिक्षुणी जीवन जगा, ध्यान साधना करा, शिबिरे करा, पुढे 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 जा, ध्यान करा, समाधीच्या अनेक अवस्था प्राप्त करा शिलाच्या बळावर. शील हा धम्माचा पाया आहे. शीलं किरेव कल्याणं शीलं लोके अनुत्तरम. शीलाच्या आचरणानेच माणसाची प्रगती होते. शील हे अत्यंत महत्वाचं आहे. शील म्हणजे सदाचार आहे, शील म्हणजे नीती आहे, शील म्हणजे नीतिमत्ता आहे. ही नीतिमत्ता, ही नैतिकता, ही नीती तुमच्यापर्यंत जोपर्यंत येणार नाही, सदाचाराचं जीवन तुमच्या जोपर्यंत येणार नाही, तुम्हाला उपासक म्हणता येणार नाही. पंचशील आहे. पाणातिपाता, अदिन्नदाना, कामेषु मिच्छा, मुसावादा, सुरामेर, हे पंचशील आहे. या शिलामध्ये सुद्धा चारित्र्यशील आणि वारित्रशील आहे.
आपण जे ग्रहण करतो ते वारित्यशील आहे. वारित्यशील म्हणजे विरक्त राहण्याचं शील आणि चारित्र्यशील म्हणजे धारण करण्याचं, अंगीकारण्याचं शील. आपण काय म्हणतो? वेरमणी. वेरमणी म्हणजे विरक्त होणे, अलिप्त होणे, दूर जाणे. कशापासून? तर पाणातिपाता, हिंसा करण्यापासून आपण अलिप्त झालं पाहिजे, विरक्त झालं पाहिजे, दूर झालं पाहिजे. कुठल्याही प्रकारे आपल्या काया वाचा मनाने कशाची हिंसा नाही झाली पाहिजे. हिंसेपासून मुक्त होणे, दूर होणे, दूर जाणे हे वारित्यशील आहे. परंतु कायमस्वरूपी आपल्या हातून कधीही कुणाची हिंसा होणार नाही यासाठी भगवान बुद्ध म्हणतात की करुणामय हृदयाची तुम्हाला आवश्यकता आहे. करुणामय हृदयाची आवश्यकता आहे, दयाशीलतेची आवश्यकता आहे. ज्या व्यक्तीच्या हृदयामध्ये दया आहे, करुणा आहे, वात्सल्य आहे, प्रेम आहे, मैत्री आहे, असा व्यक्ती कधीही कुणाची हिंसा करणार नाही. म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की माझ्याकडून कधीही कुणाची हिंसा नाही झाली पाहिजे, तर तुम्ही तुमच्या हृदयामध्ये करुणा निर्माण केली पाहिजे, दयेचा भाव निर्माण केला पाहिजे, वात्सल्य तुम्ही निर्माण केलं पाहिजे. ज्या व्यक्तीच्या मनामध्ये वात्सल्य आहे, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये मैत्री आहे, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये करुणा आहे, करुणामय हृदय असणारा व्यक्ती कधीही कुणाचा खून करणार नाही, कधीही कुणाचा जीव घेणार नाही, कधीही कुणाच्या जीवाला दुःख देणार नाही. करुणामय हृदय असणे, प्रेमयुक्त अंतःकरण असणे, दयाशील अंतःकरण असणे म्हणजे चारित्र्यशीलाला धारण करणे आहे. म्हणून आपण कोणत्याही प्रकारे हिंसा आपल्याकडनं होणार नाही याची पूर्णतः आपण काळजी घेतली पाहिजे. आणि हे करताना सुद्धा, हे शील धारण करताना सुद्धा आपण स्वतःहून हिंसा करायची नाही, कुणाला हिंसा करायला लावायची नाही, आणि जर कोणी हिंसा करत असेल तर त्याचं समर्थन करायचं नाही, त्याची पाठराखण करायची नाही. या तीन प्रकारे चारित्र्य आणि वैरित्य प्रकारे आपण या पाणातिपाता शिलाला धारण केला तर आपण शिलामध्ये हळूहळू पुष्ट होत राहू. दुसरं शील अदिन्नदाना, चोरी न करणे. मी चोरी करण्यापासून अलिप्त राहतो, विरक्त राहतो, हे शील आहे. चोरी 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 आहे, छोटी असेल मोठी असेल, जवळची असेल दूरची असेल, चोरीची व्याख्या आहे.
आपल्या मालकी हक्काची जी वस्तू नाही, दुसऱ्याच्या मालकी हक्काची असणारी वस्तू त्या वस्तूच्या त्या मालकाला न विचारता घेणं म्हणजे चोरी आहे. केवळ पैसा घेणं, सोनं घेणं म्हणजे चोरी नाही आहे. आता अनेक आपण विहारात जातो, चप्पल लोक चोरतात एकमेकाची, चप्पल चोरही असतात. खेड्यापाड्यामध्ये शेण चोरतात, कापूस चोरतात, शेंगा चोरतात, बोरं चोरतात, हा टाळ चोरतात, ऊस चोरतात, कपडे बी चोरतात हो. हा काय काय चोरतात, चोर चोर आहे. काही काही बाया नवऱ्याच्या पाकिटातून पैसे बी चोरतात, असं पण घडतं आपण पाहतो. अनेक आहे, चोरी चोरी आहे. तुम्ही आपल्या जी वस्तू आपल्या मालकीची नाही ती घेणं म्हणजे चोरीच आहे. भले ती नवऱ्याची असो का बायकोची असो का बापाची असो का मायची असो का भावाची असो का बहिणीची असो का शेजारची असो का कोणाची असो, चोरी चोरी आहे. चोरी करण्यापासून तुम्ही अलिप्त असलं पाहिजे. पण हेच नाही, आपण तर चोरी करायचीच नाही, पण कुणाला करायला सांगायची सुद्धा नाही, कोणाकरवी करून सुद्धा घ्यायची नाही, आणि कोणी करत असेल तर त्याचं समर्थन सुद्धा करायचं नाही. आता कधी कधी आपण पाहतो, आपण नाही चोरत, पण एकाला म्हणतो चोर मी बघतो इकडे कोणी आधी काय म्हणतो, घे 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 म्हणतो. म्हणजे आपण फक्त बघायची भूमिका घ्यायची, घे म्हणायचं, आणि काय म्हणतो मी कुठे घेतलं म्हणायचं. काही लोक असतात ना, त्याला कुणाकडून करून जरी आपण घेत असतील पण ते सुद्धा आपलं शील तुटतंय, आपलं तुटते. पण कधी काही लोक म्हणतात, मग कधी काही लेकरांना मग काय म्हणते, काय काय घेतलं तर काय काय लई मोठी गोष्ट झाली काय म्हणते, हा मग काय होते म्हणते, घेतलं तर काय होते म्हणते, काय फरक पडते नाही का, असं म्हणून समर्थन करणं तरी सुद्धा या शिलाचं उल्लंघन होतं. म्हणून आपण चोरी करायची नाही, कुणाकरवी करून घ्यायची नाही, आणि कोणी करत असेल तर ते समर्थन करायचं नाही. हे आहे चारित्रशील. परंतु चारित्रशील काय सांगते की तुमच्या करवी कधीही चोरी नाही झाली पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर चारित्रशीलाला धारण करा. चारित्रशील हे सांगते की तुम्ही दानी बना, तुम्ही द्यायला शिका. जो व्यक्ती दानी आहे, जो लोकांना देतो तो कधीच कोणाचं घेत नाही. म्हणून देण्याची प्रवृत्ती ठेवा, त्यागी बना, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी कोणाचीही कोणतीच वस्तू तुम्ही घेणार नाही. म्हणून या प्रकारे या आदिन्न दानाशिलाला तुम्ही धारण केलं पाहिजे. तिसरं शील आहे कामे सुमिच्छा. हे आपल्या चारित्र्याशी संबंधित आहे. आपण कोणत्याही प्रकारे व्यभिचार करायचा नाही, कोणत्याही प्रकारे आपल्या चरित्राला डाग लागेल, कलंक लागेल असं कुठल्याही प्रकारचं वर्तन जीवनभरपर्यंत आपण करायचं नाही. म्हणून हे आपल्याकडून जर व्हायचं नसेल तर आपल्या इंद्रियावरती संयम असणं हे अत्यंत अनिवार्य आहे. आणि इंद्रियावरती संयम आणायचा तुम्हाला असेल तर या तत्वाला धारण करून, साधना करून खऱ्या अर्थाने सद्गुणाला धारण करणे हे अनिवार्य आहे. समाधीचा अभ्यास करणे अत्यंत अनिवार्य आहे. जी व्यक्ती समाधीचा अभ्यास करते, ध्यान करते, अस्थिशीलाचं पालन करते, उपोसथ धारण करते, त्या व्यक्तीच्या सर्व इंद्रियावरती आपोआप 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 तिथे संयम येत राहतो. ज्याचं संपूर्ण शरीर आणि इंद्रिय संयमित आहे ते कधीही व्यक्ती आपल्या जीवनामध्ये त्या ठिकाणी व्यभिचार करू शकत नाही, आपलं चरित्र कलंकित ते करू शकत नाही. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे. आणि नेहमी आम्ही म्हणते जे आमचे मिश्रपणे सांगतात की एका व्यक्तीने, एका स्त्रीने आपल्या पुरुषासोबत एकनिष्ठ आपण राहिलं पाहिजे. एका स्त्रीने आपल्या पुरुषासोबत, एका पुरुषाने आपल्या स्त्रीसोबत एकनिष्ठ राहिलं पाहिजे. एक पत्नी एक पती या दोघातला व्यवहार त्याला व्यभिचार नाही म्हणतायत, पण एक पती आणि अनेक पत्न्या किंवा एक पत्नी अनेक पती अनेक लोकांसोबत जेव्हा अनैतिक संबंध आपण ठेवतो त्याला व्यभिचार म्हणून गणल्या जातं. ही प्रवृत्ती जनावरांची प्रवृत्ती आहे, ही पशु पक्ष्यांची प्रवृत्ती आहे, ती मनुष्याची प्रवृत्ती नाही आहे. आणि म्हणून तुमच्या संसारामध्ये जो काही तुम्हाला धम्माचा लाभ होत नाही किंवा जो काही धम्म तुम्हाला सुख मिळू देत नाही, त्याचं कारणच आहे की या शिलाचं उल्लंघन. आपण जे व्यभिचार करतो, आपण जे काम वासनेमध्ये सातत्याने रत राहतो, या काम वासनेमुळेच संसारामध्ये 80% दुःख आहे. नवरा बायकोतलं भांडण आहे, जावा जावातलं, नणदतलं किंवा जे संसारातलं जे भांडण आहे ना, त्या भांडणातलं 80% मूळ हे व्यभिचार आहे, ही काम वासना आहे. या काम वासनेमुळे माणसातच नाही जनावरातही भांडण आहे. याच गोष्टीमुळे ही गोष्ट आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे. म्हणून प्रत्येक पत्नीने आपल्या पतीशी एकनिष्ठ असलं पाहिजे आणि प्रत्येक पतीने आपल्या पत्नीशी एकनिष्ठ नेहमी असलं पाहिजे. काम वासनेपासून आपण अलिप्त असलं पाहिजे. काम वासनेचे कोणत्याही प्रकारचे विचार आपल्या मनामध्ये आपण नाही आणले पाहिजे. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे. यासाठी आम्ही मिश्किना नेहमी सांगतो, आमचे भंतेजी नेहमी सांगतात की प्रत्येक पुरुषाने आपली बायको कशीही असो तिच्यावर संपूर्ण प्रेम आपण केलं पाहिजे, संपूर्ण सुख आनंद आपण त्या आपल्या पत्नीवरती घेतला पाहिजे, त्या पत्नीला आपण सर्वस्व मानलं पाहिजे, सारं प्रेम सारी मैत्री आपण त्या पत्नीला दिली पाहिजे. ती कशी का असेना तीच आपली ऐश्वर्या राय, तीच आपली माधुरी दीक्षित आणि तीच आपलं सर्व आपण समजलं पाहिजे. सारं प्रेम तिच्यावर.